Pachora तालुक्यातून शालेय विद्यार्थिनीचा विनयभंग झाल्याची घटना समोर आली आहे. पिंपळगाव हरेश्वर परिसरात स्कूल व्हॅन चालकाने एका विद्यार्थिनीचा विनयभंग केला. या प्रकरणी पिंपळगाव हरेश्वर पोलिसांनी संशयित आरोपीस अटक केली असून संशयित आरोपीस न्यायालयात हजर केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता हाती आली आहे. मंगळवार दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादींची अल्पवयीन मुलगी ही सकाळी उतावडी नदीच्या पुलाच्या बाजूला महिलांचे सार्वजनिक शौचालयास गेली होती. तेथून परत येत असताना शौचालयाजवळ रस्त्यावर एका शाळेतील स्कूल बसमधील चालकाने अबिद याने मुलीचा पाठलाग करून तिला थांबविले. अबिद याने तू मला खूप आवडतेस असे बोलून तिचा हात पकडला. ही घटना घडल्यानंतर मुलीच्या पालकाने पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला संशयित आरोपी चालक अबिद याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. याच्या विरोधात पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यास मंगळवारी पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याणी वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी ताब्यात घेत अटक केली असून बुधवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयात हजर केले असता पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर पुन्हा दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी न्यायालयात हजर केले असता पुन्हा तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती हाती आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याणी वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल पवार हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.